बातमी आहे आता नाशिकच्या वणी सप्तशृंग गडावरून. सप्तशृंग गडावर ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविकांच्या गाडीला अपघात होऊन एक जण ठार तर 11 जण जखमी झाल्याची घटना रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान घडली आहे. नांदुरी सप्तशृंग गडावरील घाटातील अवघड वळणावर महिंद्रा पिकअप विरो वाहनाचा ताबा सुटल्याने गाडी पलटी झाली. अपघात होताच स्थानिक नागरिक आणि भाविकांनी धाव घेत जखमींना तातडीने वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या अपघातात उमेश धर्मा सोनवणे वय 17, राहणार भिलकोट, तालुका मालेगाव याचा जागीच मृत्यू झालाय. तर गंभीर जखमींमध्ये मोहन भाईदास मोरे, रवींद्र नाना सोनवणे, प्रवीण हिरामन सोनवणे, दादाभाऊ गोरख भवर, अशोक नाना सोनवणे, साईनाथ सुखदेव सोनवणे, बबलू गुणाजी सोनवणे, बादल संजीव सोनवणे, किरण एकनाथ सोनवणे, सुनील श्रावण सोनवणे, सर्व राहणार भिलकोट, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांचा समावेश आहे. याशिवाय मंडळातील काही अन्य कार्यकर्ते किरकोळ जखमी झाले. ही मंडळी मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथील शाकंभरी नवरात्र उत्सव मंडळाचे कार्यकर्ते असून सप्तशृंग गडावर नवरात्र निमित्ताने ज्योत घेण्यासाठी जात होती. मात्र घाटातील कठीण वळणावर वाहन घसरल्याने हा अपघात झालाय. रुग्णालयात दाखल झालेल्या जखमींवर तातडीने उपचार सुरू आहेत, तर काहींना प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात आले. एकाचा मृत्यू आणि एक गंभीर जखमी आहे, तर उर्वरित जखमी स्थिर असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या अपघातामुळे भिलकोट येथे शोककळा पसरली असून नवरात्र उत्सवातील भाविकांमध्येही हळहळ व्यक्त केली जात आहे.
काय झालं? अहो, मला बोलता नाही येत.
हां.
तुझं नाव काय आहे?
मोहन.
हां?
मोहन.
पूर्ण नाव?
मोहन भाईदास.
काय अपघात कसा घडला नेमका?
आम्ही तिकडे वरती जाऊ राहिले होते गाडीवर. मग ते टर्न फिरवायला गेलते, मग गाडीला फेकून पडले मग आम्ही.
आणि कसं काय पडली झाली नेमकं?
तसेच पडले होते. मग ते गाडी फिरवायला गेलते ना, गाडीला फेकून गेलते, मग आम्ही टाकायला.
कोणतं गाव तुमचं?
गुगलवाड बाकी भिलकोटचे होते.
कधी निघाले होते तुम्ही?
सकाळचे 10-11 वाजता.
हां, तिथून गडावर जाताना कुठे झाला अपघात?
तिथं वरती.
गणपती टप्प्याजवळ का?
हा, तिथं झाला.
Bureau report, AB news, Nashik.